नमस्कार, Vinay Kothawade Vlogs मध्ये पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मी आज आलेलो आहे माझ्या विद्यार्थिनीला भेटायला, जिला मी शिकवलेलं आहे. आणि एका शिक्षकाला तिथे काय प्रोफेशनल शिक्षण नाही आहे, पण मी काबड म्हणून शिकवतो. आणि सर्वात आनंद देणारी आज गोष्ट घडलेली आहे. माझी विद्यार्थिनीचं नाव आहे प्रांजल. ही राहते एका स्लम एरियात. तिची आई आहे स्वतः, त्या घरी म्हणजे कष्ट करतात, घरची अजून अजून काम करतात काही तुम्ही अजून पण दुसऱ्यांच्या घरची धुणभांडी करतात. वडील तिचे बिगारी काम करतात, करेक्ट. आणि एवढ्या कष्टातून आमची ही जी प्रांजल आहे, हिला आम्ही सुपर 30 बॅच बनवलेली होती. आमचे जगदीर सर आहेत, त्यांची ही कल्पना होती. त्यांच्या थ्रू आम्ही सुपर 30 बॅच रन करून ती त्याच्यातली एक आयडेंटिफाय केलेली मुलगी आम्ही तिला पर्सनली टीच केलेलं आहे. इथे मी संध्याकाळी माझा जॉब 6ला सुटायचा, मी 6, 6:30ला येतो होते. 6:30 ते 7:30 इथे आम्ही शिकवायचो हिला आणि ग्रुप होता. त्याच्यातली ही जी आहे एक थिएटर ऑफ रिलिव्हन्स म्हणून एक संस्था आहे मंजुल भारद्वाज सरांची, त्यांची ती ही रंगपंचमी आहे, जे थिएटर्समध्ये ते नाटकं करतात, प्ले करतात, त्यांच्यामध्ये ती एक पार्ट होती. आणि आज तिचं जर्मनीमध्ये नाटकासाठी त्यांच्या जो ग्रुपचं आहे ते सिलेक्शन झालंय, करेक्ट?
इन्व्हाइट केलं.
इन्व्हाइट केलेलं आहे. ही अतिशय आणि अतिशय आनंदाची गोष्ट आहे माझ्यासाठी. खूप आनंद झाला होता मला आणि बऱ्याच दिवसापासून मला भेटायचं होतं तिला. आज योग आलेला आहे. तुझं मनापासून म्हणजे अभिनंदन बेटा. आणि खरंच म्हणजे खूप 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 आनंद झालेला आहे मला. आणि तू असेच पुढे जा. 10चं वर्ष आहे, 10वी करून पण ती एवढी प्रयत्न करते याचं खरंच आणि ज्या यशात तेवढंच जेवढं तिचं यश आहे तेवढं तिच्या आईवडिलांचं पण यश आहे. त्यामुळे तिचं आईचं पण अभिनंदन. आणि ते जे सपोर्ट करताय तुम्ही, असंच सपोर्ट राहू द्या. आणि आमच्या परीने जगबीर सर आहेत, आमचे मित्र सचिन गाडेकर सर आहेत, मंजू भारद्वाज सर आहेत, जितेंद्र भावे सर आहे, यांच्या वतीने आमची काही जेवढी काही मदत होईल प्रांजलच्या उज्ज्वल भविष्यासाठी ती आम्ही देण्यासाठी तयार आहोत. हे मी या वेळेस ग्वाही देतो आणि तुझं पुनश्च मनापासून मनापासून अभिनंदन. छोटंसं गिफ्ट घे तुझ्या. येस, धन्यवाद.